नमस्कार मंडळी, एम जे रील्सवर आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण जाणार आहोत लालबाग मार्केटमध्ये. गणपती जवळ आले, तर आपण तिथे काय गणपतीची सजावट काय आहे ते आपण बघणार आहोत. तर गौरीच्या बॉड्या आणि गौरीचे दागिने, गौरीचे मुखवटे हेही दुकानं आपण सगळी आज तुम्हाला दाखवणार आहोत. तर चला तर मग आपण जाऊया लालबाग मार्केटला.
काय बाळ, तुझं नाव काय?
गणेश प्रीतम खळदकर.
हा,
पूर्ण नाव गणेश प्रीतम खळदकर.
वा वा, छान छान छान. तर काय आता कशी काय परिस्थिती आहे आपली? गणपती आलेत जवळ, खरेदी वगैरे कशी चालली आहे?
खरेदी वगैरे गौरीची एकदम जोरात चालू आहे.
ओके.
आणि गेल्या वर्षी कोरोनामुळे जे बंद होतं ना सगळं, त्याच्यामुळे ह्या वर्षी सगळं ओपन आहे.
हां, ओपन आहे, उत्साहामध्ये खरेदी करताय.
त्याच्यामुळे लोक खरेदी करायला उत्साहामध्ये करतात, कारण की गेल्या वर्षी करायला नाही मिळालं काही, लोकांना गावी जायला नाही मिळालं.
बरोबर बरोबर
आता गावी पण जायला भेटत आहे, त्यामुळे लोक अजून चांगलं खरेदी करतात.
बरोबर. रिस्पॉन्स चांगला आहे.
रिस्पॉन्स एकदम चांगला आहे.
आणि काय सांगाल त्याच्याबद्दल?
आता कसं गावी पण लोक घेऊन जात आहेत, मुंबईमध्ये पण लोक येत आहेत.
बरोबर
फक्त जर आता लोकल चालू नाही, त्यामुळे मुंबईच्या गिरायकांचा प्रॉब्लेम होता. ते बोलतात ट्रान्सपोर्ट करा आम्हाला.
बरोबर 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 बरोबर.
तर आम्ही ते ट्रान्सपोर्टची पण सोय केलेली आहे. पण फायबरच्या बॉडी आणि फायबरचे मुखवटे वगैरे मी ट्रान्सपोर्ट करतो. पी ओ पीचं नाही जमत ट्रान्सपोर्ट.
बरं आहे बरं, हे आपल्या इकडे येण्यासाठी जो ॲड्रेस काय सांगाल?
आपलं चिवडा गल्लीमध्ये हनुमान मंगल कार्यालय आहे, तिथे आपण गौरीचा सगळा सेटअप केलेला आहे आपला.
बरोबर. ओके
आणि आपल्याकडे दागिन्यांपासून गौरीचे मुखवटे, बॉड्या, फायबरच्या बॉड्या, पी ओ पीच्या बॉड्या, साड्या पण आपल्याकडे आहेत अवेलेबल. सगळं तुम्हाला आपल्याकडे एकाच ठिकाणी तुम्हाला भेटून जातं.
ओके.
गौरीचे स्टँड पण आहेत आपल्याकडे.
आपल्या आउटलेटचं नाव काय बोललात?
आपल्या दुकानाचं नाव प्रकाश ब्रदर्स.
ओके, प्रकाश ब्रदर्सला भेट द्या जरूर तुम्ही. ओके, धन्यवाद. तर मॅडम, कशी काय आता गणपतीच्या अगोदरचं ते गौरीचं आपण तुम्ही लावलं आहे सगळं, त्याचे कसा रिस्पॉन्स आहे?
आहे, खूप छान आहे.
हां,
म्हणजे लोक अगदी मनापासून खरेदी करतायत आणि कोरोनामुळे जे गेल्या वर्षी लोकांचं म्हणजे हाल झाले की त्यांना काही वस्तू मिळाल्या नाही किंवा खूप साऱ्या वस्तू असं मनात असून सुद्धा लोकांच्या मनात एक कोकण, जास्त करून कोकणवासियांच्या मनात जी श्रद्धा असते गौरीबद्दल, तर त्या मानाने त्यांना ते मिळू शकले नाही काही वस्तू, काही साहित्य किंवा गौरीचं काही ज्या दागिने म्हणा किंवा मुखवटे, साड्या.
ओके. हां, खरेदी करताना. हां,
तर यावर्षी आम्हाला अगरबत्तीच्या बाबतीत पण किंवा गौरीच्या बाबतीत पण खूप म्हणजे रिस्पॉन्स चांगला मिळतोय आणि लोक खूप आनंदाने खरेदी करतायत. आणि यावर्षी खूप नवीन नवीन आमच्याकडे व्हरायटीज पण आलेल्या आहेत मुखवट्यामध्ये, दागिन्यांमध्ये.
तर तुमच्या दुकानाचं नाव सांगाल का जरा?
आणि प्रकाश ब्रदर्स लालबाग.
ओके. आणि इकडे लालबाग म्हणजे जो गणपती बसतो त्याच गल्लीमध्ये, बरोबर?
हां, गणपती आपला लालबागचा राजा बसतो त्याच गल्लीमध्ये शॉप आहे आपलं.
ओके ओके, धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
Thank you, thank you.
वेगवेगळ्या गौरी आहेत, सजवलेल्या आहेत, पूर्ण आहेत. अंदाजे किंमत काय असतील?
आपलं कापडी बोर्ड आहेत आपल्याकडे, फायबरच्या हाफ बॉड्या आहेत, फुल बॉड्या आहेत.
हां,
तर प्रत्येकाची किंमत वेगवेगळी आहे.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद.
तरी पण अंदाज किमती काय असतील?
अ, किमती आपल्या अ, फायबरची फुल बॉडी आहे त्याच्यामध्ये सात हजारपासून सुरू आहेत आणि मुखवटे तीनशेपासून चालू आहेत आणि कापडी बोल्या बॉड्या चारशे, सहाशे आणि आठशे आणि फायबर हाफ बॉडी आहे ती साडेतीन हजार, साडेचार, साडेपाच अशा साधारण किमती आहेत.
हां. ओके. हो. ओके. धन्यवाद, धन्यवाद. Thank you.
बडी
हो, एकदा दोन मिनटं येतो तुमच्याकडे.
लिंबाचे हात आहेत ना, नदीतच पुसलीस. खूपच छान.
दागिने, गौरीचे मुखवटे वगैरे त्याबद्दल आपल्याला सांगतात. काय आता कशी काय हे म्हणजे मार्केटचं पोझिशन काय?
मार्केटची पोझिशन ठीक आहे, सध्या तरी व्यवस्थित चालू आहे. की असं जसं ट्रेनचं वगैरे आता दोन वॅक्सिन दिल्यानंतर की ट्रेनचे तिकीट वगैरे अलाउड केल्यानंतर जरा पब्लिक येत आहे बाहेर,
ओके.
त्यामुळे आहे थोडंफार चालू आहे आता.
आणि रेटमध्ये काय आता आपले कशा मुखवटे कसे आहेत?
रेट आपले रेट आपल्याकडे तीनशेपासून चालू आहेत, ते लास्ट बाराशेपर्यंत आहेत.
चालू. ओके.
त्याच्यानंतर गौरीचे बाळं आहेत, पिळवंड बोलतो आपण त्याला, गौरीचे पाय आहेत, कापडी बोड्या आहेत, फायबरच्या बोड्या आहेत.
हां. ओके. ओके. हो, कापडी बोण्यांच्या काय किमती असेल तरी?
चारशे रुपये.
चारशे रुपयापासून. आणि पूर्ण ही गवर सजवलेली जी बाहेर आहे तिची काय किंमत असेल?
ती नऊ हजारपासून आहे, नऊ हजार पूर्ण पूर्ण सजवलेली, म्हणजे त्यामध्ये मुखवटे, दागिने, साडी, पूर्ण फुल बॉडी.
नऊ हजार रुपयापासून सुरुवात आहे त्याची. ओके. तर आपल्याकडे येण्यासाठी कसं लोकांना जर सांगायचं?
लोकांना जवळ स्टेशन पडेल आपलं चिंचपोकळी.
ओके.
चिंचपोकळी स्टेशनला यायचं, ते व्ही टी साईडचा लास्टचा डबा पकडायचा, म्हणजे उतरून डायरेक्ट राईट हँड साईडला आपल्या इकडे लालबागचा राजा तिथे येऊ शकतात.
ओके. ओके.
आणि लालबागचा राजामध्ये ही मिरची गल्ली आहे, या मिरची गल्लीमध्ये हे आपलं शॉप आहे, जिथे या मिरची गल्लीमध्ये लालबागचा राजा बसतो आणि बरोबर लालबागचा राजाच्याच बाजूला माझं दुकान आहे.
ओके. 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 धन्यवाद, धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. तर कोणाला जर मुखवटे पाहिजे असतील तर तुम्ही यांना भेट देऊ शकता.
मुखवटे, बॉडी वगैरे काही.
बरं, Okay okay. तर नमस्कार मंडळी, आपण पूर्ण Lalbaug market फिरलेलो आहोत. वेगवेगळ्या प्रकारची दुकानं आपण पाहिले. त्याच्यामध्ये गौरीच्या गौरीचे दागिने, गौरीच्या साड्या, गौरीच्या मुखवटे अशी विविध दुकानं बघितली. जेवढी दाखवण्याचा प्रयत्न केला जेवढी आहे तेवढी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.